नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी म्हसवडमधून आहे. सध्या म्हसवडमध्ये धनगर बांधव आरक्षणासाठी उपोषणाला बसले. उपोषणाला बसलेल्या धनगर बांधवांना आज सकल मराठा समाजाचे समन्वय माननीय सोहमजी शिर्के यांनी भेट देऊन सकल मराठा समाजाचा पाठिंबा असल्याचे जाहीर केलंय. यावेळी माण तालुक्यातून विविध गावचे धनगर बांधव व मराठा बांधव सुद्धा उपस्थित होते. सकल मराठा समाजाचे माण तालुका समन्वयक सोहमजी यांनी धनगर बांधवांना तुमच्या आरक्षण लढ्यामध्ये मराठा समाज सुद्धा तुमच्या सोबत आहे असे सांगितल्यानंतर उपस्थित धनगर बांधवांमधून धनगर मराठा भाऊ भाऊ आरक्षणाचा लढा एकत्र देऊ अशा घोषणा देण्यात आल्या. पाहूया विस्तृत व्हिडिओ.
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, मराठा क्रांती मोर्चा माण. आपल्या म्हसवडमध्ये धनगर समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही ज्या उपोषणाला बसले गणेश दादा वीरकर आणि जयप्रकाश फुलवान, तर त्यांना त्यांच्या या आरक्षणाच्या लढ्यासाठी आपल्या सकल मराठा समाजाचं जाहीर समर्थन आहे आणि त्यांचा हा लढा चांगल्या पद्धतीने त्यांनी लढावा आणि त्यांना यश भेटावं एवढंच आमची सर्वांची इच्छा आहे आणि आमचा त्यांना सपोर्ट आहे. तरी सकल मराठा समाज माण यांच्या वतीनं तुम्हाला मी जाहीर सपोर्ट करतो आणि जाहीर तुम्हाला पाठिंबा देतो. एवढंच बोलायचं होतं, त्यासाठी आम्ही आलो. आता काल आमचा आरक्षणाचा लढा मोठ्या ताकदीनं आम्ही जिंकून आलोय, तसं सेम तुम्ही पण मोठ्या ताकदीनं जिंकणार आहात आणि त्याच्यासाठी आम्ही आमचं समर्थन आहे, तुम्हाला जाहीर समर्थन आहे. कधी काय कुठल्या गोष्टीची अडचण आली तरी एनी टाईम कॉल करा, आमची सगळी मराठा समाजाची टीम तुमच्या हेल्पसाठी येईल आणि तुमच्या लढ्याला साथ देऊ आम्ही. जय हिंद, जय शिवराय.
आज या म्हसवड या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि धनगर समाजाला एसटीचं आरक्षण भेटावं म्हणून आम्ही आज म्हसवड या ठिकाणी उपोषणाला बसलोय आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपले मोठे भाऊ मराठा समाजाचे, सकल मराठा समाजाचे माण तालुक्याचे सर्व लोक, सर्व आपले बंधू इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की इथून पुढे आपण अशीच आम्हाला साथ द्या आणि आपल्याला हार्दिक अशा शुभेच्छाही देतो, आपलं अभिनंदनही करतो. जे मनोज जरांगे पाटील यांनी जे काही लढा दिलाय त्या लढ्याला मीही अंतरवली सराटीमध्ये 2 दिवस होतो आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आम्ही हेही चालू केलं उपोषण. आणि आज तुम्ही जी एकजूट दाखवली त्या एकजुटीमुळे, ज्या संघर्षामुळे तुम्हाला जो काय विजय प्राप्त झालाय त्याच पावलांवर आम्ही चाललेलो आहोत आणि आमचाही समाज आम्हाला लवकरच एकजूट देईल आणि संघर्ष करण्यामध्ये आम्हाला सपोर्ट करेल आणि जसं तुम्ही यश खेचून आणलं तसंच आम्ही यश.